निरोगी जीवन जगण्यासाठी छोट्या टिप्स लक्षात ठेवा. 1. डाळिंबाचा रस पिल्याने स्ट्रेस लेवल कमी होते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. 2. 2 चमचे कांद्याचा रस रात्री झोपताना केसांना लावल्यास केसांची वाढ चांगली होते. 3. 1 ते 2 अंजीर रात्री भिजवून सकाळी खाल्ल्याने वजन लवकर कमी होते, कारण अंजीरमध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते. 4. अक्रोडच्या तेलाने डोळ्यांच्या आसपास मसाज केल्यास चष्म्याचा नंबर कमी होतो आणि जर रोज नियमितपणे असे केलं तर चष्मा जाऊ शकतो. 5. दररोज 7 ते 8 तास अवश्य झोप घ्या. 6. दररोज सकाळ किंवा संध्याकाळ न चुकता 10 मिनिटे मोकळ्या हवेत फिरा. 7. दररोज थोडे तरी वाचन करा, यामुळे तुमच्या विचारांना चालना मिळेल. 8. हरभरा, जवस आणि मक्याचे पीठ मिसळून खाल्ल्याने साखर नियंत्रणात राहते. 9. लसणाच्या रसात मीठ मिसळून पिल्याने पोटदुखीपासून आराम मिळतो. 10. श्वासाची दुर्गंधी येत असेल तर लवंग चघळा, दुर्गंध दूर होईल. 11. आवाज कमी झाल्यास आल्याचा रस आणि मध एकत्र करून खावे. 12. जेवणानंतर अर्धा चमचा बडीशेप घेतल्यास दृष्टी सुधारते. 13. गरम पाण्यासोबत औषध घेतल्यास औषधाचा प्रभाव लवकर होतो. 14. जेवण केल्यानंतर लगेच झोपी गेल्यास कान लवकर बधीर होतात. 15. लहान मुलांना पोटदुखीचा त्रास होत असल्यास पुदिन्याची पानं चघळण्यासाठी दिल्यास वेदना कमी होतात. 16. खोकला थांबवण्यासाठी लिंबाच्या रसामध्ये लवंग पावडर मिसळून प्यावे. 17. लवंग नेहमी थंड वातावरणात खावे, कारण त्याचा प्रभाव गरम असतो. 18. केशर मिसळून दूध पिल्यास छातीतील कफ निघून जातो. 19. व्हिनेगरमध्ये मध मिसळून खावे, दात नेहमी मजबूत राहतात. 20. सरगम भूक वाढवते आणि कोरड्या खोकल्यामध्ये फायदा होतो. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. वरील टिप्स महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर करा व अशाच नवनवीन टिप्ससाठी सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.